ते जास्त प्रसिद्ध आहे.
त्यांच्यामध्ये काय असायला हवं खरं?
चारुशीला.
पण मला सांगा, तुमच्या मते डॉनचं नाव काय असायला पाहिजे?
पण नसावं असं वाटतं मला.
स्मिता.
स्मिता असायला पाहिजे.
त्या विसंगत वाटतं ते.
काय इमेज आहे माझी, वा बापरे.
लेडी
कोळी कोळी असे.
नाही.
लेडी डॉनचं नाव विसंगत वाटतं म्हणून ना.
So the point is that Charushila Tandel Tandel ही मुलगी जेव्हा जन्माला आली तेव्हा ती डॉन होणार आहे ते आई वडिलांना ते आई वडिलांना माहिती नव्हतं, कारण की ती ज्या कुटुंबामध्ये जन्माला आली आहे ते कुटुंब अत्यंत सर्वसामान्य कुटुंब आहे. तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल. त्यामुळे ती अत्यंत, खरं तर चारुशीला ही तुमच्या शेजारची <laughs> कुणीतरी असणार होती किंवा त्या आगरीपाड्यातली कुठली तरी सर्वसामान्य मुलगी जिने बाबा पुढे जाऊन मासे विकणारे, चार पोरं आहेत, नातवंड सगळी खेळवणारे वगैरे, असंच तिचं आयुष्य ऍक्च्युली नाही.
पण डॉन होताना बदलू शकतं नाव.
<laughs>